वर्ध्यात ऑटो चालक मालक संघटनेचं आंदोलन. ई बाईकची परवानगी रद्द करण्याच्या मागणीसाठी ऑटो चालक मालक एकवटले. उपप्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांना दिले निवेदन. वर्ध्यात ई बाईकची परवानगी रद्द करण्याच्या मागणीसाठी ऑटो चालक मालकांनी उपप्रादेशिक परिवहन कार्यालयासमोर आज दिनांक एकवीस मे रोजी दुपारी एक वाजताच्या सुमारास आंदोलन केले. शासनाने ई बाईकला परवानगी दिल्यानं ऑटो चालकांच्या मिळकतीवर त्याचा परिणाम होणार आहे. ई बाईकची परवानगी रद्द करण्याच्या मागणीसाठी शहरासह ग्रामीण भागातील ऑटो चालकांनी आंदोलन केलंय. आंदोलकांनी सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत निर्णयाचा निषेध केलाय. यावेळी ऑटो चालकाच्या शिष्टमंडळाने उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांना निवेदन दिलं. आंदोलनात ऑटो चालक मालक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
आज एकवीस मे पूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र कृती समितीच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रामध्ये ऑटो चालकांच्या वतीने आंदोलन सुरू आहे. त्याच्यामध्ये विदर्भ महाराष्ट्र कृती समिती, विदर्भ फेडरेशन व महाराष्ट्रातील सर्व जिल्हे त्या आंदोलनामध्ये, धरणे आंदोलनामध्ये सामील झालेले आहे. काही जिल्ह्यामध्ये ऑटो बंद आहे, काही जिल्ह्यामध्ये धरणे आंदोलन सुरू आहे, काही जिल्ह्यामध्ये निवेदन सुरू आहे. हा प्रमुख विषय असा आहे की जो शासनाने ई बाईक काढलेली आहे, म्हणजे बाईकवर एक सीट नेण्याची परवानगी अशी शासनाने त्या बाईकला दिलेली आहे व ती जर ई बाईकला परवानगी ही रद्द केल्या पाहिजे, यासाठी आम्ही सर्वजण मिळून लढा देत आहे. कारण की ई बाईक जर परवानगी दिली तर ऑटो चालकांचा व्यवसाय हा होणार नाही व व्यवसाय ऑटो चालकांच्या व्यवसायावर फार मोठा मार बसेल व त्यांना फार मोठ्या कठीणाईनं, फार मोठ्या मुश्किलने आपले ऑटो चालक आपला कसा तरी रोजगार करून आपल्या मुलांचे, आईवडिलांचे पालनपोषण करताय, त्यांचं शिक्षण करताय, किरायाचा ऑटो आहे, किरायाचं घर आहे आणि अनेक त्याच्यासमोर ह्या अडचणी निर्माण झालेल्या आहे व सरकारने त्याच्यावर एक लाट ठेवलेली आहे की त्याच्यावर ई बाईक काढलेली आहे, ही ई बाईक बंद झाल्या पाहिजे अशी आमची सर्वात मोठी महाराष्ट्रामध्ये सर्व ऑटो चालकांची मागणी आहे. त्या अनुषंगाने वर्धा जिल्ह्यात सुद्धा आमची मागणी आहे की ई बाईकला ई बाईकला जे सरकारने परवानगी दिलेली आहे ती परवानगी बंद झाल्या पाहिजे.